महाराष्ट्रात गव्हर्नमेंट काँग्रेसचंच होतं.
हो, बरोबर.
त्या काळात पंतप्रधान कोण होते? तर इंदिरा गांधी होती.
प्रत्येक वेळेला तिच्या आयुष्यात येणारा वेगवेगळा पुरुष जो आहे
आणि त्याची विचारसरणी मवाळ आहे, जहाल आहे.
विचारसरणी हिंदुत्ववादी, सावरकरवादी असणं.
जी भाष्य केलेली आहेत जातीयवादावरती.
दलित चळवळीचा नेता आहे ज्याची आर्थिक परिस्थिती फार चांगली नाही आहे.
आता मुळात हे घर ब्राह्मणाचं दाखवलेलं.
तर एक साईडला बघणारे गांधी आणि सरळ बघणारे लोकमान्य टिळक.
म्हणजे आम्ही ठरवूनच आलो होतो जेव्हा पुरुष नाटक हा पुरुष नाटक होणार आहेत आणि पन्नास प्रयोग होणार आहेत हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही ठरवलंच होतं की जेव्हा कधी तेव्हा बघायचं.
पहिला अंक संपताना शरद पोंक्षे सरांबद्दल एक भीती आणि घृणा वाटते.
बरेच वर्षानंतर स्पृहा आणि शरद पोंक्षे सरांना बघायला मिळालं असं.
सद्य परिस्थितीला जे चालू आहे राजकारण,
अंदमानला गेले होते त्यावेळी शरद पोंक्षेंची भाषण ऐकलेलं आहे सावरकरांच्या, आणि त्यावेळी इतकं म्हणजे आम्हाला रडवलं त्यांनी, अक्षरशः इतकं सुंदर ऐकलं. आणि आता मात्र त्यांचं हे काम बघून अतिशय चीड आली, अतिशय चीड आली.
हे नाटक खूप अगदी म्हणजे हृदयस्पर्शी होतं खरं तर.
तर अंबिकाचं जे पात्र तुम्ही साकारताय तर त्या अंबिका या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
फार सुंदर लिहिलेलं असं हे पात्र आहे. जयवंत दळवींनी लिहिलेलं नाटक हे पुरुष आहे, त्यामुळे अत्यंत कणखर, तुम्ही म्हणाला तसं प्रखर.
एकतर हे त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्षांपूर्वी आलेलं नाटक आहे. बेसिकली रंगमंचावर आलेलं होतं. खूप दिग्गजांनी हे नाटक केलेलं होतं. विजयाबाईंनी डिरेक्ट केलं होतं, विजया मेहतांनी, नाना पाटेकर, रीमा लागू, चंद्रकांत गोखले, उषा नाडकर्णी अशी थोर मंडळी सगळी कलावंत मंडळी याच्यामध्ये होती.
काही नाटकं अशी असतात जी कुठल्याही काळामध्ये सुसंगत ठरतात, ती जुनी होत नाही, त्याचे विषय जुनाट होत नाहीत, बाद होत नाहीत. आणि ह्या पुरुष नाटकाचा जो विषय आहे ना, तो विषय दुर्दैवाने म्हणावं लागतंय की अजूनही काळाशी सुसंगत आहे. खरं तर यातली जी मांडलेली समस्या आहे ही जुनी व्हायला हवी होती. म्हणजे स्त्रियांवरचे अत्याचार हे संपायला हवे होते, पण ते दुर्दैवाने नाही संपले.
आणि
सध्या म्हणजे तुम्ही जे नाटकाचा किंवा काँग्रेसचा जो काही शोधून काढलेला कार्यकाळ आहे आणि त्यानंतर शरद सरांनी जी काही काँग्रेस पक्षाची मांडलेली बाजू आहे आता सध्याला, म्हणजे त्यांनी अ, त्याचं एक प्रतिनिधित्व के निधित्व केलंय असं वाटतं, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, मुळात हे चुकीचं एवढ्यासाठी मी सांगतो की तो कोणाचं काँग्रेसचं प्रतिनिधित्व नाही करत. काँग्रेसमध्ये सुद्धा खूप ग्रेट आणि चांगली माणसं होती, आहेत, आत्ताही आहेत.
शंभर टक्के. हो.
पण हे कॅरेक्टर लेखकांनी लिहिलेलं आहे.
हो, त्याला आपण
हां, आणि त्या लेखकांनी ज्या पिरियडमधलं ते नाटक लिहिलेलं आहे ना, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साल, तेव्हा महाराष्ट्रात गव्हर्नमेंट काँग्रेसचंच होतं शंभर टक्के.
हो बरोबर, शंभर
आणि जेव्हा ह्या शिक्षकाला राष्ट्रीय पुरस्कार मिळतो तेव्हा सुद्धा प्रेसिडेंट कोण हो कोण होते ते पण मी शोधून काढलंय ह्याच्यावरनं.
हो.
तेव्हा नीलम संजीव रेड्डी होते म्हणून त्यांचा फोटो घेतला, आणला गुगलवरनं शोधून, आणि ते कोणाला तरी जे देत आहेत त्या त्या काळातलं, तिथे त्या माणसाचं ते चे चेहरा काढून अविनाशचा चेहरा टाकला मी.
बरोबर, हां.
त्यामुळे तो बघताना अविनाशलाच देत आहेत, अण्णांना असं दिसते.
हां, असं दिसतं.
म्हणून ती ऑथेंटिसिटी ठेवण्यासाठी ह्याच्यात कुठल्याही पक्षावर टीका नाही किंवा त्या पक्षाला तो रिप्रेझेंट करतो शरद असा नाही आहे.
हो. नाही, बरोबर.
कारण प्रत्येक पक्षात शरदसारखी म्हणजे शरदच्या कॅरेक्टरसारखी माणसं असतातच असतात.
हो, असं बरोबर आहे सर.
अनड्यू ॲडव्हान्टेज घेणारी, पैसा आणि ह्या पॉवरच्या जोरावर सगळ्याच पक्षात असतात.
बरोबर, असंही नाही.
काँग्रेसमध्ये असतात असं नाही, आपल्या देशात नाही, अमेरिकेत पण तेच चालतं, लंडनमध्ये पण तेच चालतं.
हो. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे कुठल्या पक्षाला रिप्रेझेंटेशन नाही. पक्षातल्या काही ज्या वाईट वृत्ती आहेत ना त्या सगळ्या पक्षात आहेत.
हां. हो, बरोबर.
आता हा नेमका अठ्ठ्याहत्तर सालात लिहिलेलं नाटक आहे, त्यामुळे नेमके ते सापडले त्याच्यात.
हां. हां.
पण त्याच्यात पण त्या तिथे त्यांना कुठेही त्यांना खाली खेचणं वगैरे नाही, तोही तेवढाच ग्रेट पक्ष आहे, अजिबात नाही.
त्याला नाही, बरोबर आहे.
फक्त ते एक अननोईंगली म्हणजे लेखकांनी पण अठ्ठ्याहत्तर साल लिहिल्यामुळे तेव्हा राजकारण काय होतं, कारण त्याच्यात त्यांनी जर का उल्लेख केला नसता सिमेंटचा किंवा मराठा आंदोलनाचा उल्लेखच केला नसता, कारण तो सगळं अठ्ठ्याहत्तर सालातला आहे.
ते नाही सांगू. हो. हो, बरोबर आहे. बरोबर.
ते जे आंदोलन त्या काळातलं होतं, कुठलं बरं
सिद्धार्थ हे असं पात्र आहे जे दलित चळवळीचा नेता आहे, ज्याची आर्थिक परिस्थिती फार चांगली नाहीये, त्यांनी चळवळीला वाहून घेतलेलं आहे स्वतःला. आणि अंबिका जे मुख्य पात्र आहे तिचा तो प्रियकर आहे. चळवळीविषयी चळवळीशी तिचाही संबंध असतो त्याच्या, त्याच्यामुळे ती दोघींची ओळख होऊन दोघांमध्ये प्रेम आहे. पण ही सगळी मोठी घटना ज्यावेळी घडते त्याच्यानंतर मग ते पात्र नेमकं काय स्टँड घेतं, तिच्यासोबत राहतं की नाही राहत. खरं तर नाटकामध्ये सुद्धा याचं काही असं डेफिनेट उत्तर दिलेलं नाहीये, तो राहतो की नाही राहत, पण तरी आपल्याला आयडिया येते की तो पाठ फिरवतो. ज्यावेळी तिच्यासोबत स्टँड घ्यायची, तिच्यासोबत राहण्याची वेळ येते त्यावेळी तो तिच्याकडे पाठ फिरवून जातो.
करीत नाटक माझ्यासमोर आलं आणि मग काय, मला वाचायला दिलं, म्हटलं मी पाहिलेलं नाही, ह्याच्याबद्दल खूप ऐकलेलं आहे, खूप मोठ्या मोठ्या लोकांनी काम केले. इव्हन माझी जी गुरु आहे तिला मी तिला मी माहीत नाही की माझी ती गुरु आहे म्हणून, तर विजया मेहता यांनी ते नाटक त्यावेळेला दिग्दर्शन केलं होतं. म्हटलं आता विजयाबाईंनी एवढं मोठं नाटक दिग्दर्शन करून ठेवलं, आपण जे पाहिलं नाही ते म्हणजे आता शिवधनुष्यच आहे, हे आपल्याला पेलायला लागणार आहे. पटकन हो म्हटलं मी, पण म्हटलं मी वाचल्यानंतर ठरवेन मला झेपेल की नाही ते. शरद मला म्हणाला की राजन सर तुम्ही ते वाचा. वाचलं आणि मग कळलं हे फारच मोठं म्हणजे डोक्यावर खूप मोठं ओझं इन the sense की हे असं नाटक जे पूर्वीच्या लोकांनी केलेलं आहे, विजय मेहतांनी डिरेक्ट केलेलं, ते नाटक मला करायला मिळणार आहे. तर मला पहिल्यापासून खूप गोष्टी याच्यात कराव्या लागतात.
ते तितक्याच कणखरपणे परत उभं राहणं आवश्यक असतं आणि तेच अंबिका या नाटकात करते. मला वाटतं फार सुंदर पद्धतीने दळवींनी ती अख्खी गोष्ट मांडली आणि फार वेगवेगळ्या गोष्टींवर भाष्य करणारं नाटक आहे. त्यातली एक घटना आहे स्त्री अत्याचारावरची जी घडते आणि अंबिकेचा तो बाउन्स बॅक जो मी म्हणते तो आपल्याला दिसतो, पण त्याला त्याच्या मागे अनेक कंगोरे आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला तिच्या आयुष्यात येणारा वेगवेगळा पुरुष जो आहे, वेगवेगळ्या नात्यांमधनं येणारा, तो फार चांगल्या पद्धतीने दळवींनी दाखवलाय आणि आम्ही अत्यंत लकी आहोत की अशा पद्धतीचं एक नाटक आम्हाला या टीम बरोबर करता आलं.
कुठलंही नाटक हे एवढी मोठी रिस्क आहे. बरं, आम आम्ही काही ब्लॅकचा पैसा आहे आणि आम्ही नाटकात टाकतोय, गेले पंचवीस तीस लाख तरी काही फरक पडत नाही असं नाही आहे. घामाचा पैसा, श्रमाचा पैसा आम्ही नाटक व्यवसायामध्ये टाकून, इतका अनिश्चित असा व्यवसाय आहे हा की नाटक चालेल नाही चालेल माहीत नाही कोणालाही. उद्या तीस चाळीस लाख रुपये टाकून एक नाटक उभं करायचं आणि जर प्रेक्षकांनी पाठच फिरवली तर काय करायचं? तर त्यापेक्षा आपण एक छान जुन्या काळातलं पण अत्यंत दर्जेदार, ह्या काळाशी सुसंगत असं एक नाटक आहे. त्याचे महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्हे आणि मुंबई पुण्यामध्ये जरा जास्त, अशा पद्धतीचे पन्नास प्रयोग करावे असं डोक्यात ठेवून हे पन्नास जाहीर केले.
हे असणार. पण टिळक का?
हो, टिळक पण असं.
कारण कोणतरी असं एक कणखर बोलणारा माणूस पाहिजे होता की ज्याचा फोटो मला तिथे पाहिजे.
बरोबर.
माझ्या घरात पण आहेत, आत्ताही आहेत, टिळकांचा फोटो आहे, गांधीजींचा पण फोटो आहे, सगळेच आहेत.
बरोबर.
पण त्याचा काही रेलेव्हन्स असू शकतो हे नाटकात, हे मला कसं कधी लक्षात नाही आलं. पण ते नाटक झाल्यानंतर लक्षात येते आता की अरे हे करेक्ट लावलेले फोटो आहेत, त्याच्या जागाही इतक्या करेक्ट आहेत, इव्हन त्यांचं बघणं सुद्धा अगदी करेक्ट आहे.
एकदम
हे अगदी सरळ बघतो, एक असा बघतोय, बापूजी असे बघतायत नाही का.
हो.
आणि ते मुद्दाम मी दारात ठेवले बापूजींना, कारण हा शरद जो दाखवलेला आहे तो काँग्रेसची विचारधारा असलेला असलेलं ते कॅरेक्टर आहे.
हो. हां. हो, बरोबर.
त्यामुळे तो जाता जाता कधी बापूजी
समाज ढवळून निघत असतो त्यावेळेला ही विभागणी होते खरं तर. पण जसं या नाटकातच वाक्य आहे की प्रत्येक माणसामध्ये एक देव असतो, एक दानव असतो, हा कधीतरी तो दानव देखील उफाळून येतो. तसं जहाल आणि मवाळ हे आपले स्वभाव गुणच असतात मुळात. तर त्यामुळे अशी विभागणी करून चालणार नाही त्या गोष्टीची. परिस्थिती ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने आपण त्या आपल्या प्रतिक्रिया त्या पद्धतीने होतात. तर मला असं वाटतं की आता ते सगळं गेलंय. ज्या वेळेला संपूर्ण समाज एक होतो आणि एखाद्या गोष्टी विरुद्ध आवाज उठवण्याची वेळ येते त्यावेळेला ही विभागणी होऊ शकते. आता सगळं इतकं इतस्ततः सगळं विखुरलं गेलेलं आहे संपूर्ण. तर गरज आहे खरं तर कुठल्या तरी विचारसरणीने का होईना पण प्रेरित होऊन कोणीतरी पुढे यावं, मवाळ असू देत किंवा जहाल असू देत, कारण पण तसं काही होताना दिसत नाही. सो ह्याचं कारण असं आहे की आपल्याला राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेम हे सगळे जे आहे ना ते जेवणाचं ताट घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला लोणच्यासारखं किंवा चटणीसारखं हवं असतं. पूर्ण थाळी राष्ट्रनिष्ठेची, राष्ट्रवादाची वगैरे आपल्याकडे शक्यच नाहीये. असे देश ते वेगळे आहेत की जे संपूर्ण त्या एका भावनेने प्रेरित होऊन आपल्या देशाचा विचार करून ते सगळं काहीतरी केलं जातं.
वृत्तींबद्दल आहे, जे तिचे वडील असतील, अण्णा गुलाबराव असतील किंवा मी सुद्धा असेल, तर ही वेगवेगळी पुरुष मंडळी जी आहेत ती कसे वेगवेगळ्या टप्प्यांवर या घटनेच्या आजूबाजूला आपली पुरुषी वृत्ती दाखवून येतात. आणि हे अशा प्रकारची पात्र आपण आजूबाजूला आपल्या सतत घडत असतो, लोकांना अतिशय रिलेटेबल असं पात्र आहे.
नाटकाचा विषय त्यांनी जो मांडलाय तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालातला आहे आणि नाटक आलं एकोणीसशे ब्याऐंशी साली, म्हणजे चार वर्षाचा मधला पिरियड. आता ते अठ्ठ्याहत्तर साली का आलं त्याचं कारण पण आहे की त्याच्यात सिमेंटचा उल्लेख आहे. माझ्या मुलीला सिमेंट मिळवून द्या, शाळेची हे राहिलेली आहे म्हणून मजले वाढवायचे. कारण त्या काळात सिमेंटचं रेशनिंग व्हायचं अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या मध्ये, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या मध्ये रेशनिंग व्हायचं. आणि त्यावेळेला चीफ मिनिस्टर होते म्हणजे मुख्यमंत्री होते अंतुले. तर तेव्हा त्याचं रेशनिंग सुरू झालं तेव्हा ते म्हणायचे की ठीक आहे तुम्ही डोनेशन द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला सिमेंट देतो. सुरुवातीच्या काळात त्यांनी डोनेशन घेऊन सगळ्यांना बऱ्याच जणांना सिमेंट दिलं, पण नंतर नंतर त्यांच्याच काही माणसांनी डोनेशन घ्यायचे पण त्याची रिसीट नाही द्यायची. आणि हे राज्य सरकारच्या अपोजिशनवाल्यांना लक्षात आलं लक्षात आलं आणि मग त्यांनी ते उठाव केला सगळ्यांनी. आणि मग त्यांना अंतुलेंना पाय उतार व्हायला लागलं ॲज ए चीफ मिनिस्टर म्हणून. एकोणीसशे ऐंशी साली ते चीफ मिनिस्टर म्हणून खाली उतरले आणि त्याचं एकमेव कारण सिमेंट.
हां,
आणि ह्या सिमेंटचा उल्लेख ह्या नाटकात आहे.
हां.
आता हा उल्लेख आहे म्हणून मी गुगलवरनं शोधून काढलं सिमेंटचा प्रॉब्लेम कधी झाला होता, तर तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाला.
हां. हां.
म्हणजे रीमा मावशी बरोबरच्या आठवणी माझ्या अनेक आहेत, माझे फार चांगले संबंध होते तिच्याबरोबर. पण मी जन्मालाच आले नव्हते जेव्हा त्यांनी पुरुष सादर केलं तेव्हा. नाना काय, रीमा मावशी काय, अत्यंत छान प्रेमाचे संबंध दोघांबरोबर आहेत. पण अर्थात त्यामुळे नाटक बघण्याचा योग तर आला नाही, त्यामुळे माझ्यासाठी कोरी पाटी ठेवूनच सुरुवात झाली. पण माझी खात्री की तिचे आशीर्वाद आहेत आमच्या सगळ्यांबरोबर.